सुमारे 52,000 कोटी रुपये खर्चाच्या उत्तन Virar सागरी मार्गाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली आहे. हा प्रकल्प वाढवण बंदर व समृद्धी महामार्गाला जोडण्यात यावा असे निर्देशही यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत. काय असेल नेमका हा प्रकल्प आणि याचा लाभ नेमका महाराष्ट्रातील नागरिकांना कसा होणार आहे, पाहूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत सेजल जाधव. उत्तन Virar सागरी मार्गाचा मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने तयार केलेला सुधारित आराखडा गुरुवार दिनांक 27 रोजी मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आला. मुंबईतील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी MMRDA ने अंदाजे 94 किलोमीटर लांबीचा जोड रस्त्यांसह वर्सोवा Virar सागरी सेतू बांधण्याचा निर्णय घेतला होता. MMRDA या प्रकल्पासाठी नियोजन करत होती. या प्रकल्पासाठी 87,000 कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित होता. MMRDA ने या प्रकल्पाचे सविस्तर तांत्रिक व अभियांत्रिकी मूल्यांकन करून सविस्तर प्रकल्प अहवालासह प्रकल्प रचनेचे 87,427 कोटी रुपयांपासून ते 52,652 कोटी रुपयांपर्यंतच्या खर्चाचे 6 वेगवेगळे पर्याय सादर केले. त्यातून आर्थिकदृष्ट्या अधिक व्यवहार्य, कार्यक्षम आणि पर्यावरणपूरक असलेल्या 52,652 कोटी रुपयांच्या पर्यायाची मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी निवड केली आहे. या पर्यायामुळे प्रकल्पाचा खर्च मूळ 87,427 कोटींवरून आता 52,652 कोटींपर्यंत आणण्यात यश आलं आहे. त्यामुळे 34,775 कोटींची बचत होणार आहे. या सागरी सेतूची लांबी 94 किलोमीटरवरून आता 55 किलोमीटर करण्यात आली आहे. वर्सोवा Virar सागरी सेतू प्रकल्प रद्द करून आता केवळ उत्तन Virar दरम्यान सागरी सेतू बांधण्यात येणार आहे. मुंबई महानगरपालिका वर्सोवा ते दहिसर भाईंदर सागरी किनारा मार्ग म्हणजेच कोस्टल रोड बांधणार आहे. एकाच ठिकाणी दोन प्रकल्प होऊ घातल्यानं एक प्रकल्प रद्द करणे आवश्यक होते. त्यामुळे वर्सोवा Virar सागरी सेतू रद्द करण्यात आला आहे. महापालिकेचा सागरी किनारा रस्ता संपेल तेथून जोड रस्त्याद्वारे उत्तन Virar सागरी सेतूला सुरुवात होणार आहे. उत्तन Virar सागरी सेतूचं काम पहिल्या टप्प्यात केलं जाणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यात उत्तन Virar सागरी सेतूचा Virar पालघर दरम्यान विस्तार करण्यात येईल. उत्तन Virar सागरी मार्ग हा प्रकल्प Virar कनेक्टर मार्फत वडोदरा मुंबई एक्सप्रेस वेशी थेट जोडला जाणार आहे. त्यामुळे उत्तर उपनगरांपासून पश्चिम किनारपट्टीपर्यंतची मालवाहतूक व प्रवासी वाहतूक अधिक जलद व कार्यक्षम होणार आहे. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी विशेष उद्देश वहन म्हणजेच SPV तयार करण्यात येईल.
प्रस्तावित उत्तन Virar मार्ग हा वाढवण बंदर व समृद्धी महामार्गाला जोडण्यात येईल. हा सागरी मार्ग प्रकल्प मुंबईला महत्त्वाकांक्षी वाढवण बंदर प्रकल्पाशी जोडणारा अत्यंत महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. आता बांधकाम खर्चात बचत नेमकी कशी झाली आहे हे देखील बघूयात. मुख्यमंत्र्यांनी निवडलेल्या प्रस्तावानुसार प्रकल्पाच्या खर्चात थेट 31,775 कोटी रुपयांची कपात झाली आहे. MMRDAच्या मूळ आराखड्यानुसार सागरी सेतूवर जाण्यासाठी आणि येण्यासाठी प्रत्येकी 4 मार्गिका आणि आपत्कालीन मार्गिकांचा समावेश होता. मात्र आता सागरी सेतूवर जाण्यासाठी आणि येण्यासाठी प्रत्येकी 3 मार्गिका असणार आहेत, तर जोड रस्त्यांवरही जाण्या येण्यासाठी प्रत्येकी 3 मार्गिका बांधण्यात येणार आहेत. त्यामुळे बांधकामाच्या खर्चात मोठी बचत होणार आहे. भविष्यात हा सागरी सेतू विविध रस्त्यांना जोडण्यासाठी सद्यस्थितीत अस्तित्वात असलेल्या रस्त्यांचं जाळं, भविष्यातील रस्ते जोडणीच्या टप्प्यांचाही विचार करून खर्चाचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. त्यामुळे अतिरिक्त खर्च टळला आहे. सेतूच्या रचनेत आणि मार्गिकांची रुंदी कमी केल्यानं आता भूसंपादनाचा देखील बराचसा खर्च कमी झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे मूळ आराखड्यानुसार 2 खांबांवर असलेला सागरी सेतू आता एका खांबावर उभारण्यात येणार आहे. एकूणच सागरी सेतूच्या रचनेत अनेक बदल करून MMRDA प्रकल्पाचा खर्च 31,000 कोटी रुपयांनी कमी केला आहे. आता 87,000 कोटी रुपयांचा सागरी सेतू केवळ 52,000 कोटी रुपयांमध्ये बांधण्यात येणार आहे. हा संपूर्ण विषय, या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा MTVच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtv.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.